श्री स्वामी समर्थ. आज आहे तीस डिसेंबर, आज वार शनिवार, आज चतुर्थी आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की चतुर्थी चतुर्थीला गणपती बाप्पांना अभिषेक कसा करायचा, गणपती बाप्पांना कोणता प्रसाद द्यायचा, गणपती बाप्पा मंदिरात कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या, हे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आज शनिवार आहे, आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्यामुळे आज शनिवार असल्यामुळे आपण दर शनिवारी काय करत असतो, दर शनिवारीमध्ये आपल्या घरामध्ये जे जाळं जळमटं असतात ते काढतो आणि घर स्वच्छ करत असतो. घर स्वच्छ केल्यानंतर आपण म्हणजे आपलं घर स्वच्छ करतो तेव्हा आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी असते ती शनिवारी शक्यतो काढावी, कारण की जी अलक्ष्मी असते ती शनिवारी बाहेर काढल्यानंतर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीला नांदत असते. त्याचप्रमाणे आपण आपली फरशी असते ती आपण मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून पुसायची असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी कमी होते. त्यामुळे आणि आपल्याला संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी सगळी जाळं जळमटं काढल्यानंतर शनिवारी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा लावायचा असतो, तो दक्षिणेला तोंड करून लावायचा असतो. तो यासाठी की आपल्या जर घरावर पितृदोष असेल तर तो कमी होण्यास मदत होते आणि कमी होण्यास मदत होते आणि त्यामुळे शनिवारी आपण हे असे उपाय करत असतो. तर आज चतुर्थी आहे, तर आपण काही सेवा पाहणार आहोत चतुर्थीच्या. ज्यांच्या घरात अडचणी निर्माण अडचणी आहेत, घरातमध्ये कटकटी आहेत, मुलांचं किंवा वडिलांचं पटत नाही, त्यासाठी आपण आज चतुर्थीचं काय करायचं आहे की एक एक जोडी घ्यायची आहे दुर्वांची आणि ते आपल्या हातात घेऊन आपण अर्थविशेषाचं पठण करायचं आहे आणि ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि अर्पण करताना माझ्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान लाभू दे असं गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. यामुळे आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे ती कमी होण्यास मदत होत असते. म्हणून आपण ही जोडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांना नोकरी नोकरीमध्ये अडथळे निर्माण होतात की बाबा खूप शिकलेला आहे, खूप इंटरव्ह्यू देतो आहे, पण काहीच नोकरी चांगली मनासारखी भेटत नाही, अशांना काय करायचं आहे, त्या दिवशी आपल्या चतुर्भुज चतुर्भुज दिवाला घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे दिवा असेल म्हण असेल तर तो घ्या किंवा नसेल तर तो कणकीचा बनवा आणि त्याला चार बाजू करायच्या आहेत. चार बाजूला चार दिव वाती लावायच्या आहेत आणि गणपती बाप्पा पुढे एक स्वस्तिक काढायचा आहे आणि तो दिवा त्या स्वस्तिकावरती ठेवायचा आहे. आणि आपण त्या दिव्याच्या समोर बसून अर्थविशेषाचे पठण करायचे आहे. त्यामुळे आपल्या नोकरीमध्ये ज्या अडचणी कमी अडचणी येत असतात त्या अडचणी कमी होण्यास मदत होत असते आणि आपल्याला मनासारखी नोकरी लागू शकते. त्याचप्रमाणे दुसरा उपाय आहे, आपल्याला कापूर घ्यायचा आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर साधा घेतला तरी चालेल, पण भीमसेनी कापूर का घ्यायचा, कारण की त्यामध्ये खूप गुण आहेत आपल्या घरा आणि तो आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये जे निगेटिव्हिटी असते ती कमी करण्यास मदत होते. त्यामुळे आपण भीमसेन कापूरच घ्यायचा आहे. भीमसेन कापुराच्या तीन वड्या घ्यायच्या आहेत आपल्याला. त्याचप्रमाणे एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि हे हे सगळं प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित झाल्यानंतर त्याचं मोठ मोठा असा जाळ निर्माण झाला की ते आपल्याला सगळ्या घरामध्ये फिरवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य, पैशाची च चणचण असते किंवा आपल्या घरामध्ये संकट येतात, वाईट शक्ती असतात, यांचा नाश होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला आणि हे सर्वजणी हे सगळं घेऊन आपल्याला मातीच्या दिव्यामध्ये, मातीचं आपले दिवाळीची पंती वगैरे असते किंवा तुमच्याकडे मातीचा दिवा असेल किंवा मातीचं एखादं भांडं असेल तर त्यात ते प्रज्वलित केलं तरी चालेल. आणि ते भांडं आपल्याला आणि आपलं भांडं ते सगळ्या घरामध्ये फिरवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामधील दोष दूर होतात आणि दोष दूर होतातच, परंतु पितृदोषही आपल्यातला कमी होण्यास मदत होते. ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांनी दर शनिवारी हा उपाय केला तरी चालेल, कारण की यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी असते. त्यामुळे आपल्या घरामधील जी निगेटिव्हिटी असते ते काढण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आणि हा तुम्ही जर शनिवारी केला तरी चांगलंच आहे, कारण की आपल्या घरा कोणाला असं वाटत नाही की आपल्या घरामध्ये कटकटी असाव्यात किंवा दोष असावेत किंवा एकमेकांच्यात भांडण असावं, असं कुणाला नाही वाटत. सगळ्यांना वाटतं आपल्या घरामध्ये सुख शांती लाभावी. तर हे छोटे छोटे एक एक मिनटाचे उपाय आहेत, हे आपण जर केले ना तर आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होत असतो. आणि तुम्ही करून बघा, कारण की आपल्याला तो जाणवतो नंतर नंतर की बाबा चिडचिड करणारी माणसं ही कमी होत, हे केल्यानंतर जी घरामध्ये चिडचिड होते ती सुद्धा कमी होते. हे आम्ही अनुभवलेलं आहे आणि हे आम्ही अनुभवतो आणि आम्ही हे करतो सेवा, कारण की ह्या सेवा करून बघा तुम्ही, छोट्या छोट्या असतात पण आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीचंच आपल्याला खूप काही देऊन जातात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या सेवा आपण केल्या तर आपल्याला सग सुख शांती सर्व भेटतं आपल्याला. तर प्र आणि आजारपण असेल, भांडण असेल, हे दूर करण्यासाठी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. आपल्याला दोन साधे कापूर घ्यायचे आहेत आणि दोन लवंगा घ्यायच्या आणि ते आपल्याला फक्त देवापुढे प्रज्वलित करायचे आहेत. हा उपाय तुम्ही रोज जर केला ना तर तुमच्यामध्ये जो बदल होईल तो वेगळाच असतो तुमच्या घरामध्ये, की घरातून बाहेर बाहेरून घरात येणारे लोक असतात ना, त्यांच्यामध्ये खूप शांतता असते, चिडचिडपणा नसतो, घरामध्ये एकमेकाशी चांगलं व्यवस्थित पटलं जातं, कोणी आजारी पडत नाही सुद्धा, किंवा मोठमोठ्या म्हणजे आपल्या घरामध्ये एकमेकांबद्दल किंवा कुटुंबामध्ये एकमेकांबद्दल द्वेष असतात ते कमी होण्यास मदत होते. त्यामुळे हे उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.